नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवीचा व्हिडिओ घेणार आहोत. नवोदयमधील गणित, अंकगणित याविषयी आपण माहिती घेणार आहोत. विद्यार्थ्यांनो, नवोदयमध्ये गणिताचं महत्त्व किंवा इयत्ता पाचवीच्या वर्गासाठी गणि नवोदयचं जे महत्त्व आहे ते खूप अनन्यसाधारण असं आहे आणि प्रत्येकाची इच्छा असते की आपलं नवोदय मध्ये नंबर लागावा किंवा नवोदयविषयी आपल्याला संपूर्ण माहिती असावी, कुठला विषय किती मार्कासाठी आहे किंवा गणित कशा पद्धतीचं आहे, त्याचा सिलेबस काय आहे. तर हे मी सविस्तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. विद्यार्थ्यांनो, इयत्ता पाचवीमध्ये जवाहर नवोदय आपल्याला जे काही नवोदयची परीक्षा द्यायची आहे याच्यासाठी नवनीतचं एक उपयुक्त असं पुस्तक आहे. हे मी पुस्तक तुम्हाला दाखवते. विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीचं ते पुस्तक आहे दोन हजार सव्वीसचं आणि तुम्हाला हे पुस्तक सगळ्यांनी घ्यायचं आहे. आता या पुस्तकातील गणित असेल, बुद्धिमत्ता असेल किंवा मराठीचे उतारे असतील, हे सर्वच व्हिडिओ आपण या क्लासेसवर अपलोड करणार आहोत. तर मी आज तुम्हाला गणिताविषयी माहिती सांगणार आहे. गणिताचे प्रश्न किती असतात, कुठून कुठपर्यंत येतात, त्याच्या गुणांची विभागणी कशी केलेली आहे किंवा त्यामध्ये जे काही धडे आलेले आहेत ते कुठ कशा पद्धतीचे आहेत हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. आणि आपण त्याच्याविषयीची बेसिक माहिती घेणार आहोत आणि या पुस्तकातील प्रत्येक स्वाध्याय स्पष्टीकरणासहित आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत. बघा विद्यार्थ्यांनो, गणितामध्ये इयत्ता पाचवीच्या अंकगणितामध्ये काय आहे तर एक्केचाळीस ते साठ असे एकूण वीस प्रश्न गणितामध्ये दिलेले असतात. एक ते चाळीस प्रश्नापर्यंत तुम्हाला बुद्धिमत्ता दिलेली असते. तर आता या गुणांची विभागणी कशी केलेली असते बघा, गणित विषयासाठी एकूण वीस प्रश्न असतात, ते प्रश्न क्रमांक एक्केचाळीस ते साठ पर्यंत येतात. त्याच्यानंतर त्याचे जे गुण आहेत वीस प्रश्नासाठी पंचवीस गुण तुम्हाला दिलेले आहेत आणि प्रत्येक अचूक उत्तरासाठी तुम्हाला एक पॉईंट पंचवीस गुण एवढे दिलेले आहेत. आता बघा विद्यार्थ्यांनो, याच्यामध्ये जे काही लेसन आलेले आहेत पुढं ते कुठल्या पद्धतीचे आहेत किंवा कुठले चॅप्टर गाळलेले आहेत हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि विशेष म्हणजे जे काही आता चॅप्टर आलेले आहेत ते अतिशय सोपे आहेत, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं म्हणजे किचकट असा प्रकार तुमच्यासाठी ठेवलेला नाहीये. त्यासाठी एकदम सोपे चॅप्टर तुम्हाला या नवीन सिलेबसमध्ये तुमच्यासाठी आलेले आहेत. तर विद्यार्थ्यांनो, या प्रत्येक स्वाध्यायाचा अभ्यास आपल्याला स्पष्टीकरणासहित करायचा आहे. आता यामध्ये पहिलं जे प्रकरण आहे ते संख्या आणि संख्या पद्धती आहे.
तर संख्या आणि संख्या पद्धतीमध्ये तुम्हाला समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, मूळ संख्यांच्या जोड्या या सगळ्या गोष्टींची बेसिक माहिती असणं गरजेचं आहे. संख्यांचा वर्ग असेल, संख्याचा घन असेल, या सगळ्या गोष्टी माहिती असणं आवश्यक आहे. पूर्ण संख्यावरील चार मूलभूत क्रिया ज्या आपण फर्स्ट पासून शिकत असतो, ठीक आहे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार याच्या व्यतिरिक्त चार कुठल्याही क्रिया नसतात गणितामध्ये. या चार मूलभूत क्रिया बेसिक पासून मी तुम्हाला सांगणार आहे त्या कशा पद्धतीने सॉल्व्ह करायच्या आहेत ते. अवयव, गुणक आणि त्यांचे गुणधर्म, जे काही लसावी मसावीचा प्रकार असेल किंवा अवयव कुठल्या पद्धतीने पाडायचे आहेत, गुणक काय असेल, गुणधर्म काय असतील, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या प्रकरणात बघणार आहोत. दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया. दशांश अपूर्णांक थोडासा किचकट प्रकार वाटतो, पण जर आपण व्यवस्थित समजून घेतला तर अतिशय व्यवस्थितपणे तुम्हाला तो समजू शकतो आणि खूप सोपा आहे. नावात फक्त किचकटपणा आहे, ऑल जर आपण त्याच्यामध्ये गुंतत गेलो तर ते प्रकरण खूप सोपं आहे विद्यार्थ्यांनो. दशांश आणि व्यावहारिक अपूर्णांकाचे एकमेकांत रूपांतर, याचा संबंध कुठेतरी आपला मार्केट सोबत येणार आहे थोडाफार, त्यामुळं शाब्दिक उदाहरणामध्ये थोडंफार काही चेंजेस होत असतील तर ते मी तुम्हाला त्या त्या वेळेला सांगणारच आहे. लांबी, वस्तुमान, धारकता, काल, चलन, पैसा या राशींचे मापन. आता बघा विद्यार्थ्यांनो, सहावं जे प्रकरण आहे ते काळ, काम, वेग जसं आहे त्या पद्धतीमध्ये काही तुम्हाला प्रश्न विचारलेले असतील आणि यामध्ये हे चार पाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारलेले असतील, त्यामुळे गोंधळून जायचं नाही. या प्रत्येक प्रश्नाचं जे काही नियम असतील, त्याचे सूत्र असतील हे मी तुम्हाला सांगणार आहे. ते सूत्र तुम्ही व्यवस्थित पाठ करायचे आहेत आणि आपल्याला हा लेसन अगदीच सोप्या पद्धतीने शिकायचा आहे. गणितीय पदावलीचे सरलीकरण, पदावल्या सोडत सोडवत असताना कंसाची पद्धत कुठल्या पद्धतीने आपल्याला वापरायची आहे किंवा कंस कोणत्या पद्धतीने तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या प्रकरणामध्ये सांगणार आहे. अपूर्णांक, समच्छेद अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी, अपूर्णांकाचा गुणाकार. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, बघा आता याच्यामध्ये तुम्हाला काही प्रकार जो आहे तो गाळलेला आहे, गुणाकार भागाकार. तुम्हाला फक्त बेरीज आणि वजाबाकी गुणाकार इथपर्यंत शिकायचा आहे. भागाकाराची जी पद्धत आहे अपूर्णांकाची ती यावर्षीच्या या पुस्तकामधून वगळण्यात आलेली आहे. नफा तोटा, तर फक्त नफा तोटा साधारण काढायचा आहे तुम्हाला, शेकडा नफा किंवा शेकडा तोटा अशी उदाहरणे तुम्हाला येणार नाहीत, तरीही आपण त्याचा अभ्यास करणार आहोत. एखादं दुसरं उदाहरण मी तुम्हाला त्या पद्धतीचंही सोडवून सांगणार आहे. ऑन the spot जर एखादं गणित तसं आलंच तर तुम्हाला त्याची ही पद्धत माहिती असायला पाहिजे. त्याच्यानंतर परिमिती व क्षेत्रफळ, बहुभुज आकृतीची परिमिती, चौरस, आयत किंवा त्रिकोणाचे क्षेत्रफळ, म्हणजे ज्या काही आकृत्या दिलेल्या आहेत या आकृत्यामध्ये तुम्हाला त्रिकोणाची परिमिती काढायची आहे, क्षेत्रफळ काढायचं आहे, त्याचे जे सूत्र आहेत हे सूत्र आपण अगदीच सुरुवातीपासून घेणार आहोत. त्याच्यानंतर कोणाचे प्रकार आणि त्यांचे उपयोजन, जे काही कोन आहेत भौमितिक आकृत्याच्या संबंधितचा हा प्रकार आहे. तर थोडीफार भूमितीचा समावेश या प्रकरणामध्ये झालेला आहे. कोन वगैरे जे आहेत ते भूमितीचा भाग आहे विद्यार्थ्यांनो, तो आपल्याला या नवोदयमध्ये आलेला आहे. स्तंभालेख, आलेख व रेषालेख. आलेखावरून आपल्याला म्हणजे हा शेवटचा जो चॅप्टर आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आता सेमीच्या मुलांना तो पिक्टोग्राफ किंवा या पद्धतीने अगोदरच्या सेकंड थर्ड सेकंडपासून गणितामध्ये सुद्धा हा भाग दाखवण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे या गणिताची विभागणी, गुणांची, मार्काची, प्रश्नांची विभागणी केलेली आहे आणि हे बारा चॅप्टर तुम्हाला या वर्षीच्या अभ्यासक्रमामध्ये आलेले आहेत. आता गणितामध्ये काही बेसिक गोष्टी माहिती असणं तुम्हाला गरजेचं आहे. आपण अभ्यास एक पॉईंट एक सोडवायच्या अगोदर, स्वाध्याय एक पॉईंट एक सोडवायच्या अगोदर काही बेसिक माहिती तुम्हाला गणिताविषयी सांगणार आहे, ती मात्र तुम्ही अजिबात मिस न करता नक्कीच ऐकायची आहे आणि लिहून सुद्धा घ्यायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, आता बघा तुम्हाला कोणत्या गोष्टी नेमक्या लक्षात ठेवायच्या आहेत ते. आता काही महत्त्वाचे सूत्र मी तुम्हाला सांगणार आहे. आता तुम्हाला ही माहिती असणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक वेळा आपण हे कोष्टक ओपन करणार नाही आहोत किंवा असं जर करत बसलो तर आपल्या गणितासाठी आपल्याला वेळ कमी पडणार आहे. मग विद्यार्थ्यांनो काय लक्षात ठेवायचं आहे तर या ज्या बेसिक गोष्टी आहेत, आता दहा मिलीमीटर, दहा मिलीमीटर म्हणजे एक सेंटीमीटर हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर, त्याच्यानंतर एक हजार मीटर बरोबर एक किलोमीटर. ह्या ज्या गोष्टी आहेत हे मापं तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत. हे झालं मीटरच्या बाबतीत. आता किलोच्या बाबतीत आपण लक्षात ठेवायचं आहे एक हजार ग्रॅम म्हणजेच एक किलोग्रॅम, ठीक आहे. शंभर किलोग्रॅम म्हणजे एक क्विंटल, म्हणजे शंभर किलोचा एक क्विंटल होतो आणि दहा क्विंटलचा एक मेट्रिक टन होत असतो. त्याच्यानंतर बघा घनमीटर, आता मीटर आणि लिटरच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आणि यावर प्रश्न असतातच. तुम्हाला कधी कधी इकडचे मापं दिलेले असतात आणि त्यावरून इकडचा अंदाज किंवा इकडची मापं काढायची असतात. कधी कधी तुम्हाला ह्या बाजूची मापं दिलेली असतात आणि तुम्हाला इकडची मापं काढायची असतात, त्यामुळे हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एक घनमीटर बरोबर एक हजार लिटर, एका हजार लिटरमध्ये किती घनमीटर असतात तर एक घनमीटर असतं. एक लिटर बरोबर एक हजार मिलीलिटर, त्याच्यानंतर एक घन सेंटीमीटर बरोबर एक हजार घन मिलीमीटर. हे जे हे जे मापं आहेत विद्यार्थ्यांनो, हे मापन कायमस्वरूपी तुमच्या माइंडमध्ये सेव्ह असायला हवं. आता इकडचं लक्षात घ्या, हे वेळेच्या संदर्भात आहे. आता बघा साठ सेकंदाचा वेळ म्हणजे एक मिनिट असतो, साठ सेकंद बरोबर एक मिनिट, साठ मिनिट म्हणजेच एक तास, चोवीस तास म्हणजे एक दिवस आणि एक दिवसामध्ये शहाऐंशी हजार चारशे सेकंद असतात. ठीक आहे, हे झालं वेळेच्या बाबतीत. आता दिवस सुद्धा वेळेवर डिपेंड आहे, म्हणजे एकच मापन आहे. तर आता दिवस बघा, दिवस मोजण्यासाठी सात दिवसाचा एक आठवडा असतो, म्हणजे एका आठवड्यामध्ये तब्बल सात दिवस असतात. तीस किंवा एकतीस दिवसाचा एक महिना असतो, बारा महिन्याचं एक वर्ष असतं आणि त्या वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस असतात. कधी कधी एका वर्षामध्ये तीनशे सहासष्ट दिवस येत असतात. त्यावेळेला फेब्रुवारी महिना हा एकोणतीस दिवसांचा असतो आणि त्या वर्षाला लीप वर्ष असं म्हटलं जातं. लीप वर्ष कसं ओळखायचं, तर त्या शतकाला चारशेने पूर्ण भाग जातो, हे कायम लक्षात ठेवायचं. ही बेसिक माहिती जर तुम्ही लक्षात ठेवली तर अंकगणित शिकत असताना आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आपण एका एकाच व्हिडिओमध्ये किंवा एका या, अ, आजच्या या व्हिडिओमध्ये पूर्ण बेसिक माहिती बघितलेली आहे. आता आपण पुढचा व्हिडिओ जो घेणार आहोत तो पहिल्या प्रकरणावर असणार आहे, त्यामधील स्वाध्याय एक पॉईंट एक आपण बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, हा बेसिकचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. आपण आता इथून पुढं सतत नवोदयच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत, तर तुम्हाला इथून पुढचे जे व्हिडिओ मिळत राहतील ते तुमच्या शालेय पुस्तकावरही असतील आणि तुमच्या नवोदयवर सुद्धा असणार आहेत. तर विद्यार्थ्यांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये तुम्ही मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.